मंत्रालयात सरकारी नोकरी मिळवून देतो असं आमिष दाखवून एका तरुणाची तब्बल 2 लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक. विक्रमगड तालुक्यातील 24 वर्षीय विक्रांत ठाकरे या तरुणाने आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसे उभे केले, मात्र मंत्रालयाऐवजी त्याला मिळालं फक्त फसवणूक आणि मानसिक तणाव. या धक्कादायक घटनेत विक्रांतचा अपघाती मृत्यू झाला आणि आता त्याच्या बहिणीने बोईसर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. आरोप आहे तो म्हणजे शिंदे गटाच्या युवा सेना जिल्हा प्रमुख असल्याचा दावा करणाऱ्या सौरभ आप्पावर. सौरभ आप्पाने अनेक शिवसेनेच्या राजकीय नेत्यांसोबत फोटो व निवेदनात सत्कार फोटो दाखवून अनेकांची फसवणूक केल्याचे नागरिकांकडून चर्चिले जाते. त्यामुळे बातमीमधील फोटोमधील नेत्यांचा त्यांनी केलेल्या फसवणुकीबाबत कोणताही संबंध नाही. मात्र अशा पद्धतीने फसवणूक जिल्ह्यात होत असेल तर हे किती भयानक आहे. त्यामुळे राजकीय पक्षातील नेत्यांनी आपल्या समवेत असलेली कार्यकर्ते आणि आपण देत असलेली पद याची खात्री करूनच अशी पदे बहाल करा, नाहीतर तुम्हालाही अडचणीत आणणारे ठरेल. सौरभ आप्पाने मंत्रालयातील मोठ्या अधिकाऱ्यांशी ओळख असल्याचं सांगून नोकरी लावून देण्याचं आश्वासन दिलं, मात्र नोकरीऐवजी विक्रांतला मिळाले बनावट धनादेश आणि सततची टाळाटाळ. मानसिक तणाव सहन न झाल्याने विक्रांत गेल्या वर्षी अपघातात मृत्युमुखी पडला. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सरकारी नोकरीच्या नावाखाली सुरू असलेला हा फसवणुकीचा काळाबाजार फक्त आर्थिक नुकसानच नाही तर तरुणांचे प्राणही घेतोय, हे या घटनेतून स्पष्ट होतंय. पाहूया भावाला न्याय मिळवून देण्यासाठी बहिणीची धडपड, भाऊ गमावलेल्या बहिणीची व्यथा. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख साहेब यांनी कारवाई करावी म्हणून जनतेत मागणी होतीये.
माझा भाऊ होता विक्रांत ठाकरे, त्याच्याबरोबर फसवणूक झाली आहे. बोईसरमधला सौरभ आप्पा म्हणून माणूस आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली त्याच्याकडनं तुला मंत्रालयामध्ये नोकरी देतो याच्यावरून त्याच्याकडनं पैसे खाल्ले 2,20,000 रुपये. त्याच्या नावाचे आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कधीपासून 2023पासून आम्ही सगळ्यांकडे फिरतोय, इकडे तिकडे फिरतोय, पण आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे.
या संदर्भात कुठे वरिष्ठांकडे, पक्षांकडे तक्रार दिलेली का तुम्ही?
तक्रार म्हणजे आम्ही याला त्याला ओळखीनुसार सांगायचो, पोलीस स्टेशनला जायचो, ते बोलायचे की इकडे नाही होणार, दोन नेता आहे त्याच्यावर आपण काही करू नाही शकत, ते फ्रॉडच्या गोष्टीत आपण हे इन्व्हॉल्व नाही होत, म्हणून आम्ही बोईसरमध्ये तक्रार नोंद गुन्हा दाखल केला आहे आजच.
मंत्रालयामधलं काय नेमकं प्रकरण आहे?
मंत्रालयामध्ये त्याला क्लर्क म्हणून नोकरी देऊ असं सांगून त्याला तिथे एकदा दोनदा घेऊन पण गेला, तिथला पास तयार करून दिला. तिथल्या साहेबांचा PA आहे त्याच्या नावाचं त्यांनी पास पण हे दाखवलं, मेसेज दाखवलं की त्याच्याशी माझी ओळख आहे, त्याच्या नावाखाली त्यांच्याकडनं पैसे घेतले की तुला मी नोकरी देतो असं.
तुम्हाला नेमकं
त्यांनी जेव्हा नोकरी 6 महिने झाले, त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारायला लागलो की नोकरीचं काय झालं, कसं झालं, तो आम्हाला इग्नोर करायला लागला. मग आम्ही चौकशी केली त्याच्या नावाची इकडे तिकडे, तर आम्हाला समजलं की तो फ्रॉड आहे असा. मग आम्ही त्याच्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली, पण त्यांनी आजपर्यंत पैसे दिले नाही. कधी आमच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही, म्हणजे आम्ही कॉल करायचो तर कधी कॉल नाही रिसीव्ह केले, मेसेज करायचो तर मेसेज पण नाही. आणि माझा भाऊ तर आत्ता नाहीच आहे. भाऊ गेल्यानंतर जेव्हा आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर मला तो बोलतो की माझा तुमच्याशी व्यवहार काहीच झालेला नाही आहे. माझा ज्याच्याशी व्यवहार झाला मी त्याच्याशी बघून घेतो, पण आता माझा भाऊ नाही आहे, मग मीच बोलेन त्याच्या वतीने ना.
भाऊ नेमका कसा गेला आपला?
भावाला त्यांनी पैसे घेण्यासाठी इकडे बोलवलेला, तो असंच वारंवार त्याला बोलवायचा फसवून की तू ये पैसे देतो, तू ये पैसे देतो. त्यांनी दोनदा तीनदा चेक पण दिलेले, पण चेक त्यांनी चुकीचे दिले. ते बँकेत टाकायच्या दिवशी त्यांना कॉल करून सांगायचं की चेक टाकू नको, बाउन्स होईल, त्याच्यावर सही चुकली आहे, अमाऊंट चुकली आहे, चेक टाकू नको. अशा वेळा 3 वेळा त्यांनी ते चेक रिटर्न घेतले. आणि जेव्हा त्यांनी लास्ट वेळा पैसे घ्यायला बोलवला तेव्हा माझा भाऊ त्याला भेटून चाललेला आणि तेव्हाच त्याचा ॲक्सिडेंट झाला.